जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी थोडासा संवाद साधणार तुमच्याशी. थंबनेल आणि टायटल वाचून तुम्हाला तर कळलंच असेल मी कशाबद्दल बोलणार आहे. चला आजच्या संवादाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आजकाल तुम्ही सगळीकडे वाचताय, बघताय, वृत्तपत्रात असेल किंवा फेसबुक वगैरे सोशल मीडियावर वाचत असाल किंवा वेगवेगळ्या रील्स वगैरे पाहत असाल, ज्याच्यामधून तुम्हाला अवेअर केलं जातं आहे की खूप असे बरेचसे स्कॅम घडत आहेत जे आपल्याला कळत नाही आहेत. बरेचसे स्कॅम हे सुशिक्षित लोकांसोबत, म्हणजे शिकलेली जी मुलं आहेत, आत्ताची मुलं आहेत त्यांच्यासोबत, म्हणजे त्यांना माहीत असूनही त्यांच्यासोबत घडतात किंवा आपले जे पालक असतील, आपले आई-वडील असतील, वडीलधारी मंडळी असतील, त्यांच्यासोबत देखील घडते. बेसिकली या गोष्टीवर आज संवाद करण्याची वेळ यासाठी आली कारण मागेच एका व्यक्तीसोबत ही गोष्ट घडली होती आणि आता रिसेंटली माझ्या एका मित्राच्या भावासोबत ही गोष्ट घडली. तर म्हटलं की ह्या विषयावर आपण संवाद साधू तुमच्याशी, कारण की अवेअरनेस पसरवणं ही पण खूप मोठी गरज आहे. आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा, कारण अशा गोष्टी तुमच्यासोबत, तुमच्या घरच्यांसोबत, कोणासोबतही घडू शकतात. जे माझ्या ओळखीच्यांमधल्या लोकांसोबत जे घडलंय, मित्रमंडळींसोबत जे घडलंय ते मी तुमच्याशी शेअर करणार, त्यांच्या परिवारासोबत जे घडलंय ते मी तुमच्याशी आता शेअर करतोय. हे सोडून अजूनही खूप सारे स्कॅम्स आहेत जे घडतायत, तर सावध रहा एवढंच मी तुम्हाला सांगेन. आपण जेव्हा कुठल्याही यूट्यूबवर असेल, इंस्टाग्रामवर असेल, इंस्टाग्रामवर पण ही आता गोष्ट खूप वाढते की इंस्टाग्रामवर तुम्हाला लिंक येते मित्रामित्राच्या थ्रू काहीतरी असेल म्हणून आपण त्याच्यावर क्लिक करतो आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अचानक तुमचा इन्स्टा वगैरे हॅक होऊन जातो, तुम्ही काहीच नाही करू शकत आणि अशाच काही गोष्टी घडतात, कोणाकडून पैसे मागितले जातात वगैरे, अशा खूप गोष्टी घडतात. इव्हन अननोन कॉल्स येतात, त्याच्यावर तुम्हाला OTP मागितला जातो, म्हणजे तुम्ही काहीतरी जिंकला आहेत किंवा काय असं तुम्हाला सांगितलं जातं, आमिष दाखवलं जातं आणि त्या लालसेपोटी आपण ह्या गोष्टी करतो. सोशल मीडिया जेवढं पसरत चाललं आहे तेवढं ते आपल्यासाठी हानिकारक पण आहे, त्याचे खूप सारे दुष्परिणाम पण आहेत. तर त्यामुळे सावध राहणं ही खूप मोठी गरजेची गोष्ट आहे. तर त्या बाबतीत देखील सावध राहा. कोणाचा कॉल आला वगैरे तर आपली इन्फॉर्मेशन शेअर करू नका. बँकेकडून कॉल आला आहे किंवा कधी-कधी असं होतं की तुम्हाला कॉल येतो, तुम्हाला मेसेज येतो. तर अजून एक गोष्ट जी मी मध्ये पाहिली होती की तुम्हाला व्हॉट्सॲपवर अचानक मित्राचा, तुमच्या जवळच्या मित्राचा किंवा बहीण भावाचा कोणाचा तरी मेसेज येणार की अरे मला पटकन या नंबरवर एक 10,000 रुपये किंवा 5,000 रुपये पाठव, असे एक अमाऊंट सांगितली जाते की ही मला पाठव आणि माझा मोबाईल पण बंद आहे तर त्यामुळे ह्याच्यावर पाठव. त्यानंतर आपण कसं होतं की आपल्या जवळचा व्यक्ती आहे आणि नेहमी आपलं त्याच्याशी कॉन्व्हर्सेशन असतं किंवा आपण त्याच्याशी व्यवहार करत असतो, सो आपण लगेच पाठवून देतो. तर असं करू नका. तुम्ही त्या व्यक्तीला कॉल करा, त्याला विचारा, म्हणजे हे तूच मला पाठवलंस का, कशासाठी पाहिजे, काय पाहिजे, आणि तोच व्यक्ती ही खात्री झाली, त्याने सांगितलं की हां मीच मेसेज केला तर बोट पाठव. त्यानंतर ज्या पुढच्या गोष्टी आहेत तुम्हाला व्यवहार करायचा आहे तो करा. कारण आता तुमचा व्हॉट्सअप वगैरे हॅक होतो आणि दुसऱ्याला पैसे मागितले जातात दुसऱ्या नंबरवर आणि आपल्या समोरचा व्यक्ती पाठवतो आणि आपण फसतो. ह्या गोष्टी पण घडतात. आता हे झालं सोशल मीडियाबद्दल. आता दुसरा जो स्कॅम घडला माझ्याच रिलेटिव्हजमध्ये तो असा की फोनपेवर की गुगल पेवर, मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे, अचानक एक अमाऊंट आली, 5-1 हजारची अमाऊंट असेल, ती अमाऊंट आली आणि ते आल्यानंतर अचानक समोरून लगेच मेसेज आला की सॉरी, हे चुकून तुम्हाला पैसे गेलेत, म्हणजे हिंदीमध्ये. जसा मेसेज आला त्यानंतर त्या व्यक्तीने रिस्पॉन्ड करायचं बंद केला, म्हणजे ज्याला पैसे आलेत त्याने. आणि त्यानंतर अचानक व्हॉट्सॲपवर पण मेसेज आला की पैसे पाठवा आणि हे बघा मी हॉस्पिटलमध्ये वगैरे असं तसं. तर मला अचानक कॉल केला त्या व्यक्तीने, अरे भावा असा असा किस्सा झाला माझ्यासोबत आणि एवढे एवढे पैसे आलेत करून, ही अमाऊंट आली आहे. आणि समोरचा व्यक्ती खूप बोलतोय की मी याच्यामध्ये तर मला ह्या नंबरवर पैसे पाठव करून वगैरे. आणि ह्याबद्दलचा अवेअरनेस तर सगळीकडे आहे की ह्या गोष्टी घडतात. पहिले तुमच्याकडनं ती अमाऊंट घेतली जाते, ती अमाऊंट टाकल्यानंतर अचानक परत अजून ते ब्लॅकमेल केलं जातं आणि त्याच्यावरनं पण खूप साऱ्या गोष्टी घडतात. तर तसं होतं. म्हणून मी म्हटलं की काही गरज नाही, समोरच्या व्यक्तीला मेसेज कर, तुला जर तुझी अमाऊंट पाहिजे तर बँकेला डायरेक्ट कॉल कर आणि ट्रान्झॅक्शन कॅन्सल करायला सांग, तुझे पैसे तुला परत येतील जे पण आहेत, आणि ब्लॉक करून टाक नंबर. कारण जर असं काही आपल्याकडून देखील ट्रान्झॅक्शन झालं, चुकून कोणाला पैसे गेले, तर आपण जर बँकला कॉल केला तर आपल्याला आपले पैसे रिफंड मिळतात. तर असे प्रोव्हिजन आहे बँकेचे 24 तासाच्या आत की 48 तासाचा असा काहीतरी कालावधी. मी म्हटलं ते कर आणि ब्लॉक करून टाक, बाकी काही गरज नाही आहे. आणि त्या पैशाला आधी काही करू नको, हात लावू नको आठवडाभर तरी. जर ज्याचे असतील जेन्युइन समोरचा पर्सन असेल तर त्याचे पैसे त्याला रिटर्न जातील करून. तर हे गोष्ट पण घडते, अशा गोष्टी घडतात. तर हे तुमच्या आईवडिलांना, तुमच्या भावा-बहिणींना, मित्रमंडळींना हे सगळ्यांना अवेअर करा की फोनवर तुमच्या काही असो, समोर कितीही आमिष असो, कितीही लालसा मनात उत्पन्न झाली तरी कृपया करून त्या आमिषाला बळी पडू नका आणि अशा स्कॅमपासून सावध राहा. बाकी तुमच्यासोबत असा कुठला किस्सा घडला आहे का, की तुमच्या जवळच्या लोकांना, तुमच्या परिजनांसोबत कुठला असा किस्सा घडला आहे का? ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.